आहेत.
Okay okay okay
हे सगळे प्रीमियम क्वालिटी आहेत. ठीक आहे, ह्याचे बॉक्स. so आपल्याकडे मसाला अगरबत्ती एकदम प्रीमियम अवेलेबल आहे. पिठाची अगरबत्ती आहे, ही सुद्धा तुम्हाला नाही म्हटलं तरी एक 6-7 तास.
okay
हे बघा, मधाच्या बाटल्या आहेत, हो हे मुखवटा आहेत.
okay. ठीक आहे, नॉनस्टॉप गर्दी आहे.
रुपये किलो, हे तुम्हाला मिळणार 140 रुपये किलो. ही बघा, आणि आहे तुम्हाला मिळणार 400 रुपये पर पीस मिळणार. धूपस्टिक आपल्याकडे भरपूरसे फ्लेवर्स आहेत मस्त. आणि या व्यतिरिक्त समजा तुम्हाला Wholesale मध्ये हवं असेल, स्टिक तर झालं पण धूप कोन मध्ये पण काम करतो. धूप ही एक 3 तास चालणारी अगरबत्ती,
इकडचे प्रोडक्ट एकदम चांगले आहेत. मी भरपूर वेळा इकडूनच घेऊन जातो.
पूर्णपणे मसाला अगरबत्ती आहे. 400 रुपये MRP आहे. ही माझ्याकडे तुम्हाला चुराऱ्यामध्ये तुम्हाला असे एवढे साईज मध्ये मिळेल. मागे आपल्याकडे उपकरणं पण आहेत. त्याकडे ना मेटलच्या पूर्णपणे असे एक वेगळे वेगळे सुपर क्वालिटीचा आपल्याकडे धूप अवेलेबल आहे.
हा,
भीमसेन कापूर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आपल्या स्वतःच्या ब्रँडने. की त्याचे तुम्ही कापूर बघितले, त्याचे मोठे पॅक्स अवेलेबल आहे. आपण सगळे 90% वुमेन सोबत काम करतो.
ओके
तुम्हाला तुमच्या ब्रँडमध्ये करून हवं असेल तर आपण त्याला जॉब वर्क.
ओके, तसं सुद्धा करून देतो तुम्ही.
येस, माझ्याकडे ना 2000ची शॉपिंग केल्यानंतर एक ताट फ्री मिळणार आहे आणि असेच काही एक्साइटिंग अशी क्वालिटी छत्री मिळणार.
हे 2000 शॉपिंग वरती हे फ्री मिळणार आपल्याला.
हो, 2000.
5 साल मी खूप सारे इकडून परचेस केलेलं आहे मी सुद्धा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर तीर्थ. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की गणेशोत्सव हा लवकरच येतोय, तर त्यासाठी आपल्याला बाप्पाच्या पूजेसाठी Poojasamgri लागणार आहे. तर त्यासाठी आपण आलो आहोत भांडुप पश्चिमेला SL अगरबत्ती या ठिकाणी. जसं की गणेशोत्सव तर आहे, सोबतच आपल्याला प्रत्येक सणाला Poojasamgri हे लागतातच. तर या ठिकाणी तुम्हाला Wholesale रेटमध्ये बरेच सारे साहित्य पाहायला मिळतात आणि सुरुवात होते फक्त 10 रुपयापासून. तर हे जे शॉप आहे हे 1996 पासून या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे व्हरायटी पाहायला मिळतात. अगरबत्तीमध्ये तर 450+ व्हरायटी आहे, सोबतच धूप, कापूर असे बरेच काही या ठिकाणी पाहायला मिळतात. हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. हा जो एरिया आहे हा पूर्ण सह्याद्री नगर एरिया आहे. हा इकडे सह्याद्री नगरचा बस स्टॉप आहे. इथून तुम्ही पुढे आलात ना की याच्या अपोजिटलाच आहे खाडी मशीन. खाडी मशीनच्या समोर तुम्ही पाहिलात तर हे समोर तुम्हाला दिसत नाही येईल SL अगरबत्ती. बघा समोर तुम्ही पाहण्यात आलं तर समोर बघितलं तरी समोर तुम्हाला दिसण्यात येईल SL अगरबत्ती. इकडे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. नमस्कार ताई, तर माझं नाव आहे रोहन किशोर आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog.
नमस्कार,
तर सर्वात पहिला आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिला आपलं नाव?
thank you. माझं नाव भाग्यश्री राजेश सोनकर. मी SL अगरबत्ती ह्या कंपनीमध्ये आहे आणि आमची ही कंपनी 1996 पासून चालू केलेली आहे.
ओके, खूप वर्षापासूनच आहे म्हणजे.
येस, 25+ इयर्स आपल्या कंपनीला झालेले आहेत.
ओके
तेवढेच जास्त इयर्स आपल्या ह्या दुकानाला झालेले आहेत, ह्या ठिकाणी झालेले आहेत, भांडुप वेस्ट इथे.
ओके ओके
आणि आपण फक्त इथेच नाही आहोत तर आपण पूर्ण पॅन इंडिया आपली अगरबत्ती पोहोचवतो. त्या व्यतिरिक्त आपण 7 डिफरंट कंट्रीजमध्ये, सात कंट्रीजमध्ये आपण काम करतो.
ओके, अरे वा, ओके
जगभरात आपलं काम आहे. आणि आपण दर महिन्याला 2 कंटेनर आपण माल हा बाहेर गावी आपल्या अगरबत्तीचा पाठवतो.
ओके
आणि या कंपनीमध्ये मी, माझे वडील, माझा भाऊ, आम्ही सगळे एकत्र काम करतो. प्लस माझे 150 पेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत. आम्ही सगळे मिळून फक्त आणि फक्त क्वालिटी देण्याचं काम करतो या ठिकाणी.
ओके. आपल्याकडे अगरबत्ती म्हणजे एक्झॅक्टली अगरबत्ती व्यतिरिक्त काय काय तयार होतं एक्झॅक्टली थोडक्यात सांगा ना.
हो, सो माझ्याकडे ना अगरबत्तीचे प्रॉडक्ट्स नाही म्हटलं तरी 450+ प्रॉडक्ट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत.
Okay
त्या व्यतिरिक्त माझ्याकडे धूप स्टिक, धूप कोन्स याचे पण व्हेरायटी आहेत.
okay
plus माझ्याकडे 5 फीटची अगरबत्ती आहे, जी उंच अगरबत्ती असते, जी 12 तासच्या पेक्षा जास्त जळते.
okay
आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुकान असल्या कारणाने माझ्याकडे स्वतःचं तेल आहे, कापूर आहे.
okay okay
आपण आगीवरती टाकणारा धूप आपण ठेवतो, धूप जो लोबान म्हणतो त्याला लोबान ठेवतो.
okay okay
लोबान अगरबत्ती तुम्हाला माझ्याकडे मिळेल. व्हेरायटी तुम्हाला ज्या डोक्यात येतात त्या सगळ्या व्हेरायटी माझ्याकडे तुम्हाला मिळतील आणि नसल्या तर मी अवेलेबल करून देण्याची माझ्याकडे ताकद आहे.
okay okay.
ठीक आहे.
आणि आपल्याकडे सुरुवात कितीपासून होते तरी पण?
माझ्याकडे सुरुवात तुम्हाला 5 रुपयापासून Retail प्राइस 5 रुपयापासून अगरबत्ती चालू होते.
5 रुपयापासून. अरे वा.
ती तुम्हाला 2000 रुपये किलो पर्यंत अगरबत्ती तुम्हाला मिळेल.
ओके ओके
माझ्याकडे मसाला अगरबत्ती सुद्धा आहे आणि फ्रुटी फ्रेग्रन्सेस आहेत आणि मस्की फ्रेग्रन्सेस आहेत.
ओके
सगळे फ्रेग्रन्सेस माझ्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. मग दाखवायला सुरुवात करा ना एक एक व्हरायटी.
हो, लगेच दाखवते. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे ना मसाला अगरबत्तीचे रेंज आहेत.
ओके
ह्याच्यामध्ये मसाला आहे, लक्षात घ्या, बघा मसाला आहे, पूर्णपणे मसाला लागतो हातामध्ये.
ओके ओके हा ओके ओके
ह्या सगळे मसाला अगरबत्ती आहेत, हे सगळे प्रीमियम क्वालिटी आहेत. ठीक आहे. ह्याचे बॉक्स सुद्धा अवेलेबल आहेत बरं का, पण सुट्ट्यामध्ये लोक विचारतात म्हणून आम्ही सुट्ट्या अगरबत्त्या सुद्धा.
ओके ओके. म्हणजे तसं पण आहे ऑप्शन आपल्याकडे.
हो, म्हणजे तुम्हाला बॉक्स मध्ये नको, पण सुट्ट्या अगरबत्ती हवी तर सुट्ट्यामध्ये, कारण घरामध्ये सगळ्यांचे बॉक्स असतात अगरबत्तीचे, मग त्याच्यात ते टाकतात आणि मग ते यूज करतात.
ओके बरोबर बरोबर. Okay
so आपल्याकडे मसाला अगरबत्ती एकदम प्रीमियम अवेलेबल आहे.
okay
ठीक आहे. आणि सेंटेड मध्ये, ह्याला सेंटेड म्हणतात, ह्या सगळ्या काळ्या बत्त्या वगैरे ह्या सगळ्या सेंटेड अगरबत्त्या आहेत.
okay okay.
त्या तुम्हाला 40 रुपये 100 ग्रॅम पासून सुरुवात आहे.
Scented एवढ्या स्वस्त मध्ये? अरे वा.
हो, 40 रुपये, कोणते कोणते 20 रुपये, 40, 50 ग्रॅम पासून पण आहेत.
ओके ओके
तो त्या कारणाने अशी सुरुवात आहे. या साईडला पण तुम्ही येऊ शकता. माझ्याकडे इथे ही बेस बत्तीमध्ये सँडल बनवलेली आहे. ही मसाल्याचा वेगळा प्रकार आहे.
ओके ओके
ठीक आहे. इथून तुम्ही गेलात ना, हे सगळे अवेलेबल आहे.
ओके. आणि ताई हे काय आपल्याकडे आहे ते?
ही मोठी अगरबत्ती आहे.
ओके
जसं की मी माझ्याकडे 5 फीट आहे, ही 2 फीटाची अगरबत्ती आहे.
ओके.
ही सुद्धा तुम्हाला नाही म्हटलं तरी एक 6-7 तास कंटिन्यू चालते. आता गणपतीचं आगमन वगैरे करतो आपण, त्यासाठी आपल्याला लागतात गणपतीच्या आगमनाची तयारीसाठी Poojasamgri लागते.
बरोबर बरोबर.
तर मग आम्ही सगळं हे बघा, आपलं हे कुंकू, अबीर, गुलाल, वेगळ्या वेगळ्या कलरचे आपले गुलाल आहेत, हळद आहे, शेंदूर आहे आपल्याकडे, हे बघा अत्तर आहे.
ओके, शेंदूर वगैरे पण आहे. ओके ओके
ठीक आहे. मधाच्या बाटल्या आहेत, हे बघा मधाच्या बाटल्या आहेत.
ओके
आपण हे सगळं रेडी ठेवतो कारण फटाफट फटाफट लोक मागतात आणि मग आपण सगळं रेडी ठेवतो.
ओके. बरोबर. आणि आपल्याकडे मुकुट वगैरे मिळू जातील का?
हे मुखवटे आहे, हो हे मुखवटे आहेत आपल्याकडे.
ओके.
गणपती येतं पण सजवायला लागतं, सो आपल्याकडे मुकुट आहे.
त्याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी आहेत मुकुट. ओके
ठीक आहे. हे बघा आता जन्माष्टमी झाली आहे पण तरी तुम्ही गणपतीला पण हे वापरू शकता.
बरोबर.
हो,
हा
आणि हे बघा, आपल्याकडे हे पण आहेत, बाली जे घालतो ना आपण, बाली पण आहे आपल्याकडे.
ओके, बाली सुद्धा मिळून जातील.
हे बघा, हे सगळं दोरी वगैरे आहे.
ओके, धागा वगैरे मिळून जाईल.
हा, धागा वगैरे आहे.
ओके, म्हणजे बघा बरेच सारे ते मिळून जाणार तुम्हाला. आणि बघा गर्दी तर भरपूर चालूच आहे, कंटिन्यू चालूच आहे गर्दी या ठिकाणी, नॉनस्टॉप गर्दी आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय काय काय मी.
हो, तुम्ही बघू शकता की ही माझी ब्रह्मांड नायक Agarbatti आहे. ही सगळ्यात बेस्ट आहे आणि खूप सुप्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या.
Okay ओके
ठीक आहे. आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे ब्लॅक चेरी पण आहे. ही पण खूप वर्षांपासून आपल्याकडे सुप्रसिद्ध Agarbatti आहे. सगळेजण मार्केटमध्ये ब्लॅक चेरी SL चीच मागतात असं आहे.
ओके
आणि त्याशिवाय आपल्याकडे वैष्णवी Agarbatti आहे. हिचं लॉंग लास्टिंग आहे ना खूप जास्त आहे.
okay
म्हणजे तुम्ही सकाळी लावून गेलात ना, संध्याकाळपर्यंत ही ऑफिसवर आलात ना, दरवाजा खोला की ह्याचा स्मेल येणार तुम्हाला.
okay
तशीच आपली ब्रह्मांड नायक सुद्धा आहे. ठीक आहे, की आपल्या हे आपल्याला तुम्हाला मिळतील 200 रुपये किलो पासून चालू होतात.
ओके, तर एक काय प्राइस असेल स्टार्टिंग तरी?
हा, पण त्या व्यतिरिक्त समजा अजून एक लो क्वालिटीचा माल हवा असेल, पण तुम्हाला अगरबत्तीशी मतलब आहे, तर तुम्हाला किलोनी घ्यायचंय तर 140 रुपये पासून पण चालू आहे.
200 रुपये किलो पासून. ओके ओके ओके, म्हणजे लो क्वालिटी एवढी स्वस्त, 140 रुपये किलो.
140 रुपये, हा हो, 140 रुपये किलो. हे तुम्हाला मिळणार 140 रुपये किलो.
अरे वा.
मोगरा, केवडा, रातराणी, असे सगळे भरपूरसे फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके
सो तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये आहे 5 फीट Agarbatti, ही बघा. आणि त्याचं नाव आहे रिच्युअल. ही आपणच बनवतो.
ओके,
आणि ही आहे तुम्हाला मिळणार 400 रुपये पर पीस मिळणार. हा, येस, ही 400 रुपये पर पीस ची Agarbatti आहे.
400 रुपये पर पीस,
आणि ही तुम्हाला, ही तुम्ही एकदा लावली की 12 तास किमान तरी, हो 12 तास किमान चालणार आहे.
12 तास चालते. अरे वा. Okay
त्याच्यामुळे एकदा लावा आणि टेन्शन फ्री व्हा. सो तुम्ही बघू शकता की मी ना धूपस्टिक मध्ये पण काम करते. धूपस्टिक आपल्याकडे भरपूरसे फ्लेवर्स आहेत. मस्क, कस्तुरी मस्क, वैष्णवी, जास्मिन, रोज, कस्तुरी, हा थोडासा लो क्वालिटीचा आहे. भीमसेन जो कापूर आहे त्याचा हा फ्रेग्रन्स आहे.
okay
Bhimsen तुलसी नाव दिले आपण त्याला. लॅव्हेंडर, हा साईफ्लोरा अगरबत्तीचा फ्लेवर आहे, त्याला पण धूपस्टिक मध्ये टाकले आपण. आणि सँडल जो सगळ्यांना आवडतो.
okay
आणि या व्यतिरिक्त समजा तुम्हाला Wholesale मध्ये हवं असेल, तुम्हाला विक्री करायची आहे तर त्या तुम्हाला विकायचं तर आपण विकण्याच्या क्वांटिटीमध्ये पण असे बॉक्सेस बनवतो.
okay okay
त्याच्यामध्ये तुम्हाला एवढे पीस भेटतील.
okay
ठीक आहे. आणि हे तुम्हाला विक्रीच्या भावामध्ये मिळेल Wholesale मध्ये. बघा, आम्ही ना धूपस्टिक, धूपकोन, धूपस्टिक तर झालं, पण धूपकोन मध्ये पण काम करतो. धूपकोन मध्ये एक अशी एक हे मिळते, छोटीशी अशी डिश मिळते. त्या डिशवरती तुम्ही जळवून ठेवू शकता.
okay okay
ठीक आहे. ते सेम फ्लेवर आहे जे धूपस्टिक मध्ये मिळतात, पण त्याच्या व्यतिरिक्त अजूनही फ्लेवर्स आहेत.
okay
हनी गोल्ड आहे, केशर आहे, तुम्हाला प्लस हनी गोल्ड एक्स्ट्रा झालंय, पण एक अजून एक फ्लेवर आहे, सुकट चंदन आहे.
okay
आणि हे जर तुम्हाला विकण्याच्या याच्यामध्ये संदर्भात हवे असेल की तुम्हाला विकायचंय तर आपण असे पॅकिंग करून पण देतो.
okay.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढे पीस मिळतील विकण्याच्या भावामध्ये. ओके.
म्हणजे क्वांटिटी बेस पण मिळून जाईल.
हो हो, क्वांटिटी मध्ये पण मिळून जाईल. तुम्ही आता मोठी अगरबत्ती तर बघितली 5 फीटची, जी मी आता लावून दाखवली, बरोबर.
हा बरोबर. ओके हा
तर आता ना घरातल्यांसाठी पण 100 वेळा अगरबत्ती लावायची गरज नाही.
हो.
त्या कारणाने मी आणलंय तुमच्यासाठी ही एक 3 तास चालणारी अगरबत्ती.
अरे वा.
हे बघा, 3 तास. याची जाडी पण चांगली आहे, याची जाडी पण चांगली आहे, बघू शकता.
ओके
ठीक आहे. आणि ह्याला आपण नीलराज म्हणून आपणच बनवतो, आपलाच फ्रेग्रन्स आहे.
ओके
आणि ही तुम्हाला 3 तास तरी जळणारी अगरबत्ती तुम्हाला मिळेल माझ्याकडे. ही तुम्हाला मिळेल 100 रुपये एक पॅकेट.
ओके. 100 रुपयाला एक पॅकेट?
हो, एक पॅकेट.
अरे वा, खूपच स्वस्त आहे तुमच्याकडे.
याच्यामध्ये तुम्हाला 6 नाही म्हटलं तरी 1 2 3 4 7 8 स्टिक्स मिळणार.
अरे भरपूर झाले.
हो,
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, विनोद बांद्रे.
तुम्ही हे घेतलं एवढं सगळं सामान, तर कसं वाटलं इकडचं प्रोडक्ट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
इकडचे प्रोडक्ट एकदम चांगले आहेत. मी भरपूर वेळा इकडूनच घेऊन जातो. ॲक्च्युली मी माझ्या टॅक्सी पण लावतो, ती पण एकदम व्यवस्थित आहे.
ओके ओके
आणि मी दरवर्षी गणपतीला इथून घेऊन जातो अगरबत्ती, एकदम स्वस्त आणि मस्त, भरपूर भरपूर मस्त.
ओके. आणि मार्केटपेक्षा तर कमीच असेल ना रेट? आणि तुम्हाला काय सोबत काय मिळालं तुम्हाला?
सोबत गिफ्ट मिळाले.
ओके, गिफ्ट मिळालं काय? अरे वा.
हो हो,
म्हणजे काय किती रुपयाची शॉपिंग केला तरी पण तुम्ही?
मी इकडे 4000ची शॉपिंग केलेली आहे.
ओके, अरे वा, मस्तच आहे. म्हणजे म्हणजे प्रोडक्ट पण घ्या आणि सोबत गिफ्ट पण मिळवा.
गिफ्ट पण.
Thank you thank you.
तर तुम्ही आता बघू शकता की माझ्याकडे ना ही ब्लॅक कस्तुरी म्हणून अगरबत्ती, ही पूर्णपणे मसाला अगरबत्ती आहे.
मसाला अगरबत्ती आहे. अरे वा.
येस, आपल्याकडे मसाला अगरबत्ती सुद्धा मिळते, ते पण प्रीमियम क्वालिटीची, म्हणजे 1000 रुपये 2000 रुपये किलोची अगरबत्ती सुद्धा आमच्याकडे मिळते मसाल्यामध्ये.
ओके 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 ओके. आणि ती तुमच्याकडे प्रश्न नाही, स्वस्तामध्येच असणार.
त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकते. हा, तर सांगते मी तुम्हाला, ही शाही ऊद आहे. ऊद सगळ्यांनाच आवडते. ही शाही ऊद आहे, ठीक आहे.
ओके
ही रेडवूड आहे. हा आमचा एक वेगळा हिरो प्रॉडक्ट आहे.
ओके
त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक प्रीमियम, म्हणजे त्याच्यामध्ये जर तुम्हाला Wholesale मध्ये हवं असेल तर तुम्हाला अशी पॅकिंग करून मिळेल.
ओके ओके. अशी पॅकिंग करून मिळेल काय?
हा, येस, अशी पॅकिंग करून मिळेल तुम्हाला. ओके, ह्याच्यामध्ये एक डझन अर्धा डझनची पॅकिंग करून तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये त्यांना मला अजून एक सांगायचं आहे की आपल्याकडे ना प्रीमियम क्वालिटी कंटेनर मध्ये पण येते, ते तुम्हाला मी दाखवते. आता मी ऊद ही अगरबत्ती बॉक्स मध्ये दाखवली, बरोबर.
ओके
त्याच्यामध्ये माझ्याकडे कंटेनर मध्ये Premium Agarbatti सुद्धा आहे.
ओके
आणि ही तुम्हाला मिळणार, ही त्याची बघा MRP बघा काय आहे, मी खोटं नाही सांगत, 400 रुपये MRP आहे.
ओके. तर तुमच्याकडे कितीला?
400 रुपये MRP आहे. ही माझ्याकडे तुम्हाला 300 रुपयाला मिळणार.
अरे वा, एवढा डिस्काउंट.
हो, याच्यामध्ये फक्त ऊदच नाही मिळणार, कंटेनर मध्ये तुम्हाला शाही कस्तुरी मिळणार, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रोज मिळणार, sorry उलटी होती, रोज मिळणार.
Okay okay
अगरबत्ती सोबत आपण ना चुनरी सुद्धा ठेवतो, कारण हे माझं पूजा सामग्रीचं स्टोर आहे.
okay
त्या कारणाने कस्टमर ना विचारतो की बाबा गणपतीसाठी काय आहे का चुनरी, पंचा वगैरे, तर आम्ही चुनऱ्या पण ठेवलेल्या आहेत, कंठ्या पण ठेवलेल्या आहेत.
okay okay
तर चुनऱ्यामध्ये तुम्हाला असे एवढे साईज मध्ये मिळेल, ठीक आहे.
okay
छोट्या पण मिळतील, कलर पण मिळतील भरपूरशा. हे बघा, नारंगी कलर आहे, भरपूरशे कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे, ठीक आहे.
okay
पिंक आहे आणि खूप मोठे मोठे पण आहे.
okay. बरेच सारे कलर्स मिळतील.
हो हो, मोठे पण आहेत.
आणि हे समोर काय?
तर हे सगळे कंठ्या आहेत वेगवेगळ्या, तुम्ही बघू शकता कंठ्या.
ओके. आपल्याकडे कंठीची सुरुवात किती पासून आहे तरी पण?
50 रुपये पासून कंठी चालू आहे.
ओके, 50 पासून सुरुवात आहे.
हो, 50 रुपये पासून सुरू आहे.
आणि याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी पण मिळते.
बरेच सारी व्हेरायटी आहे. उंच मोठ्या गणपतीसाठी पण आहे, 5-5 फीटचे गणपती आहेत, त्या सगळ्या गणपतीसाठी आहेत.
ओके
मागे आपल्याकडे उपकरणं पण आहेत सुंदर.
ओके, उपकरणं पण तुम्हाला पाहू शकता, बरेच सारे असे मिळून जातील याच्यामध्ये पण.
बघू शकता तुम्ही आमच्याकडे ना मेटलच्या पूर्णपणे अशा हे आहेत, कंठ्या आहेत.
कंठी आहेत ते. ओके,
हो, मेटलच्या कंठ्या आहेत आपल्याकडे.
अरे वा, खूप सुंदर सुंदर पॅटर्न मध्ये.
खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. 400 रुपये आहे, पण आम्ही ह्याच्यामध्ये कमी पण करतो.
ओके,
400 रुपये प्राइस लावले, पण ह्याच्यात कमी होऊन जाईल. ओके,
बरेच सारे व्हरायटी तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील.
हो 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 हो.
आणि याच्यामध्ये काय साईज आहे तरी याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 1.5 फुटापासूनचा गणपती आहे, त्याच्यापेक्षा छोटा गणपती तिथून ते मोठ्या गणपतीपर्यंत मिळेल.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक धागा मिळतो, तो धागा एक खाली येतो आणि मग तुम्ही ऍडजस्ट करू शकता. तर तुम्हाला माहिती असेल आगीवरती टाकण्यासाठी ना लोबान धूप लागतो, तर तो आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर. Okay
त्याच्यामध्ये अजून असे एक वेगळे वेगळे सुपर क्वालिटीचा आपल्याकडे धूप अवेलेबल आहे, जो आगीवरती टाकतो आपण, लोबान धूप म्हणतात त्याला.
okay okay okay
त्याशिवाय आपल्याकडे कापूर पण अवेलेबल आहे. ओके, आपल्याकडे पॅकेटवाला पण कापूर पण अवेलेबल आहे, आपल्या स्वतःच्या ब्रँडचा आहे.
okay,
okay, त्याच्यामध्ये मोठ्या ज्या वड्या असतात ते पण अवेलेबल आहे. ओके, त्या व्यतिरिक्त भीमसेन कापूर तुम्ही ऐकलं असेल, भीमसेन कापूर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आपल्या स्वतःच्या ब्रँडने.
हा,
ठीक आहे, खूप गुड क्वालिटी आपला भीमसेन कापूर मिळतो.
okay okay
त्याशिवाय तुम्हाला सांगितलं मी तो जो धूप आहे त्याच्यामध्ये बारीकवाला पण आपल्याकडे अवेलेबल आहे. बघू शकता किती बारीक बारीक आहे, तो आगीवरती टाकणारा.
okay
त्याशिवाय आपल्याकडे स्वतःचा आपला एक ब्रँड आहे, प्लस कंटेनर मधला पण लोक बघतात, सात्विक म्हणून आपला स्वतःचा ब्रँड आहे कापूरचा, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
okay
त्यापुढे मी तुम्हाला दाखवते की त्याचे तुम्ही कापूर बघितले, त्याचे मोठे पॅक्स अवेलेबल आहेत.
ओके,
हे बघा, मोठ्या वडी सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही तिकडे बघितलं की मी Agarbatti वगैरे सगळं तुम्हाला दाखवले, सगळे धूपस्टिक दाखवले, हे सगळं मॅन्युफॅक्चर कुठे होतं हा प्रश्न सगळ्यांना पडला असेल.
बरोबर. ओके, बरोबर, हा.
तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे आपण सगळे 90% वुमेन सोबत काम करतो आणि सगळ्या महिला आपल्यासोबत काम करतात.
ओके
निम्मे फक्त लोडिंग अनलोडिंग मध्ये आपल्याकडे माणसं काम करतात, बाकी पूर्णपणे पॅकेजिंग वगैरे सगळी ही आपल्याकडे होते, ती महिलांकडूनच होते.
okay
त्या आपल्याकडे 9 ते 9 काम करतात आणि त्या मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे पूर्णपणे त्याच करतात.
okay
त्याकडे तुम्ही बघू शकता की सगळी मॅन्युफॅक्चरिंग अशी होते. मी जे काय तुम्हाला रोल पॅक दाखवले हे सगळे, तर आपण आता हे जे काम चालू आहे ना ते आपण आहे ना एका दुसऱ्या कंपनीसाठी व्हाईट लेबल करून देतो आहोत.
okay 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 okay
so white लेबलचा हा जो कन्सेप्ट आहे तो म्हणजे काय की तुम्हाला जर तुमच्या ब्रँडमध्ये आमचा ब्रँड विकायचा नसेल, तुम्हाला तुमच्या ब्रँडमध्ये करून हवं असेल तर आपण त्याला जॉब वर्क, येस, आपण त्याला जॉब वर्क पण करून देतो, आपण व्हाईट लेबल पण करून देतो त्यांना.
okay okay, तसं सुद्धा करून देता तुम्ही. अरे वा, सही आहे.
सो असं पण एक सर्व्हिसेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, आपण बल्कमध्ये हे करून देतो. काका एक मिनिट.
तर या साईडला आपण पाहू शकतो पुष्कळ गर्दी झाली या ठिकाणी कस्टमर लोकांची, बरीच सारी गर्दी पाहू शकतो.
हॅलो, हा,
ताई, इकडचं दाखवला तुम्ही खूप चांगल्या रीतीने सगळ्याची माहिती वगैरे, ठीक आहे, पण लोकांना ऑफर काय ठेवली?
अरे हा, ते तर राहिलंच. हे बघा, माझ्याकडे ना 2000ची शॉपिंग केल्यानंतर एक ताट फ्री मिळणार आहे आणि असेच काही एक्साइटिंग गिफ्ट मिळणार आहे.
हो,
ही छत्री आहे, ही छत्री मी तुम्हाला ओपन करून दाखवते, एकदम चांगली गुड क्वालिटी छत्री आहे.
ओके,
हे बघा,
अरे वा, हे 2000 शॉपिंग वरती हे फ्री मिळणार आपल्याला.
अशी क्वालिटी छत्री मिळणार. हो, 2000 शॉपिंग वरती तुम्हाला हे फ्री मिळणार आहे.
ओके, तर ताई तुम्ही माहिती तिकडची चांगल्या रीतीने सांगितलं, तर लोकांनी इकडे यायचं कसं?
हा, अच्छा, तर तुम्हाला ना भांडुप वेस्ट इथे सह्याद्री नगर खडी मशीनच्या समोर तुम्हाला हे दुकान मिळेल.
ओके,
SL Agarbatti इथे कोणालाही विचारलं तर तुम्हाला लगेच पोहोचाल. पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त सुगंध तरी आला ना तरी तुम्ही इथे पोहोचून जाल.
प्रश्नच नाही, मी स्वतः आलो या ठिकाणी.
येस,
आणि दुसरी गोष्ट, समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं तर मग ऑनलाईन सुविधा वगैरे आहे आपल्याकडे?
हा, हो, मी तुम्हाला नंबर वगैरे देईन आणि ऍड्रेस पण मेन्शन करेन इथे.
ओके, चालेल चालेल ताई, खूप खूप धन्यवाद इकडची तुम्ही चांगल्या रीतीने माहिती सांगितलं त्याबद्दल. आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे सगळे पूजासामग्री साहित्य परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much, thank you.
चला तर मग यावेळेला इकडेच संपूया आपण. तर माझ्याकडे 5 साल मी खूप सारे इकडून परचेस केलेले आहे मी सुद्धा, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या जे भांडुप पश्चिमेला आहे SL Agarbatti company. आणि माझ्या मागे पाहू शकता बरेच सारे गर्दी इथे आहे बघा, लोकांची एवढी पुष्कळ गर्दी आहे ना या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट वरती बरेच सारे ऑफर मिळून जातील आणि पूजा सामुग्रीचे सगळं साहित्य या ठिकाणी मिळून जाईल. आणि या ठिकाणी पुन्हा तुम्हाला एकदा सांगतो, फक्त 10 रुपयापासून सुरुवात आहे अगरबत्तीला. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या पूजा सामुग्रीचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील, तोपर्यंत बाय बाय.